महाबलीपुरमहून चंपारणकडे दोनशे दहा टन वजनाचे भव्य शिवलिंग बावीसशे तीस किलोमीटरच्या प्रवासात भाविकांची प्रचंड गर्दी. तामिळनाडूतील महाबलीपुरमहून येथून बिहारमधील चंपारण येथे दोनशे दहा टन वजनाचे तेहतीस फूट उंच आणि एकाच ग्रेनाईट दगडाचं तयार झालेलं हे जगातील सर्वात उंच शिवलिंग नेण्यात येत आहे. हे शिवलिंग विराट रामायण मंदिरात प्रतिष्ठापित करण्यात येणार आहे. या शिवलिंगासाठी स्पेशल परमिशन शहाण्णव टायरचा विशेष ट्रक व सुरक्षेसाठी चौदा जणांची टीम तैनात आहे. ट्रक चालक अरुण कुमार यांनी सांगितलं आहे की एकोणीस नोव्हेंबरला महाबलीपुरम येथून हा प्रवास सुरू झाला असून मार्गात प्रत्येक ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक दर्शनासाठी गर्दी करीत आहे. हैदराबाद नागपूर जबलपूर सतना मिर्झापूर छपरा असा मार्ग ठरवण्यात आलेला आहे. दररोज साठ ते सत्तर किलोमीटर अंतर कापले जात आहे. आतापर्यंतच्या बावीस दिवसात अंदाजे चौदाशे किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला असून पुढील वीस दिवसात उर्वरित आठशे किलोमीटरचे अंतर पूर्ण होणार आहे. काही ठिकाणी ट्रकला अडचण येऊ नये म्हणून रस्ता रुंदही करण्यात आला आहे. या शिवलिंगाची निर्मिती करण्यासाठी सुमारे तीन कोटी रुपये खर्च आला असून त्यासाठी अनेक महिन्यांची मेहनत लागलेली आहे. त्या भव्य शिवलिंगाच्या तळभागात चौदा ओळीमध्ये नऊ इंचाची छोटी छोटी शिवलिंग आहे. प्रत्येक लाईनमध्ये एकूण बहात्तर शिवलिंग आहे. या सगळ्या शिवलिंगाची बेरीज केली तर ती एक हजार आठ अशी होते. हे शिवलिंग बिहारमध्ये नेणं हेच मोठं एक आव्हान आहे. बावीसशे तीस किलोमीटर प्रवासाचा टप्पा पूर्ण केल्यावर बिहारमध्ये सातशे पन्नास टनच्या क्रेनने शिवलिंग ट्रकवरून उतरून त्याची स्थापना केली जाणार आहे व पुढच्या वर्षी विराट रामायण मंदिरात भाविकांना या शिवलिंगाचे दर्शन घेता येईल असं सांगण्यात आलं आहे. आज गुरुवारला सकाळी अकरा वाजता हे शिवलिंग वडकी येथे दाखल झाले. शिवलिंग दाखल होताच भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. अनेकांनी मनोभावे शिवलिंगाचे दर्शन घेतले. यावेळी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे यांनी सर्वत्र पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला होता.
एम अरुण कुमार.
ये आप जो 210 टन का जो शिवलिंग लेके जा रहे हैं, कहाँ से कहाँ तक जा रहे हैं?
ये चेन्नई महाबलीपुरम पट्टीकाड विलेज. और वहाँ से जा रहा है पाटना बिहार.
अच्छा. अच्छा.
चंपारण.
कितना किलोमीटर चलते आप दिन में?
एक दिन का अस्सी से पचास साठ किलोमीटर के अंदर चलता है.
और कहाँ से निकले आप?
अभी निकला पंद्रह गड़ा.
पांढरकवड़ा से अभी आगे कहाँ जा रहे हैं?
आगे बोल नहीं सकता है, कहीं रोड जगह अच्छा मिले तो कहीं रुकेगा रेस्ट
ये जो शिवलिंग है आपके ट्रक पे जो है जा रहा है, वो कितने टन का है?
ये केवल एक सौ अस्सी टन साठ टन के अंदर आ जाता है, एक सौ साठ टन के अंदर आ जाता है। ये स्टोन है ना, इसके पक्का बोल नहीं सकता।
ये आपका कितने दिन का प्रयास है ये पूरा?
हमारा पूरा एक पैंतालीस दिन का, पैंतालीस दिन का।
पैंतालीस दिन का ये शिवलिंग लेके आप कहाँ जा रहे हैं?
हाँ ये शिवलिंगम वो ये बिहार पटना से.
पटना से और कहाँ जा रहे हो?
पटना वही पटना पटना।
पटना ओके, आपका नाम?
अरुण कुमार।
आप गाड़ी के चालक हो?
हाँ, गाड़ी का है।
चालक है ओके।
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.